नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. तुझं अध्ययन समाप्त होताच मी येईन आणि आपण एकमेकांच्या समवेतच असू, असं आश्वासन देऊन पराशर जड अंतःकरणातून भृगूंच्या आश्रमातून निघाले. पुत्राला आचार्य विश्वक्सेनांच्या सुपूर्त करून. पित्याच्या गमनानंतर द्वैपायन काही दिवस उदास असे. कुठेतरी एकटा कधीतरी कुठेतरी वृक्षाच्या खाली बसून असे. आश्रमातल्या पशुपक्ष्यांमध्ये घटका घटका खेळत बसे, तर कधी आश्रमातल्या हरिण शावकांना मातेसह बागडताना बघे आणि उदास होई. आचार्यांनी एक सप्ताह त्याला असं रमू दिलं, खेळू दिलं, बागडू दिलं, त्याला आश्रमाची सवय होऊ दिली. गुरुपत्नी द्वैपायनावर पुत्रवत माया करू लागली. एकतर आचार्य विश्वक्सेनांच्या सर्व शिष्यांमध्ये तो सान होता. दुसरं म्हणजे त्याला मातेच्या निकट असण्याची सवय होती. स्वतःची कामं जरी तो स्वतः करीत असे तरी त्याच्या हातांना ती पेलत नसत आणि मग गुरुपत्नी त्याला सहाय्यार्थ जाई. श्रमलेल्या त्याच्या हातांना पावलांना घृत चोळून दे, थोपटून निजवी. काही दिवसात द्वैपायन आश्रमात रुळला. पित्याचं स्मरण होऊन त्याला स्वकर्तव्याचं भान आलं. एक दिवस प्रातःकाळी स्नानसंध्या आटोपून गुरुमातेला प्रणाम करून द्वैपायन आचार्य विश्वक्सेनांच्या अध्ययन कक्षात गेला. त्यांना प्रणाम करून विनम्रतेने आज्ञेची प्रतीक्षा करू लागला. कल्याण असो बाळा. त्याच्याकडे वळून आचार्य म्हणाले, आज क्रीडा खेळायला करायला कुणी सवंगडी नाही का? आचार्य द्वैपायनानं मृदुवाणीनं म्हणाला, क्षमा करा आचार्य, मी यापूर्वीच आपणाकडे येणं अपेक्षित होतं. मी इथे अध्ययनास्तव आलोय. याचं भान न राहून मी केवळ क्रीडेत आणि मात्यापित्यांच्या स्मरणात सगळा काळ व्यतीत केला. आपणाला आणि गुरुमातेला कष्ट दिले. या क्षणापासून मला माझ्या अध्ययनाला आरंभ करायचा आहे. झाल्या गोष्टींसाठी मी क्षमा प्रार्थी आहे. त्या बालमूर्तीकडे पाहून आचार्यांचं वात्सल्य उफाळून आलं. ममतेनं नेत्र अश्रुपूरित झाले. स्वस्थानावरनं उठून त्यांनी त्या बालकाला हृदयाशी कवटाळलं. काही क्षणांनी वात्सल्याचा भर ओसरल्यावर विलग करून त्याच्या मस्तकाचं अवघ्राण केलं आणि म्हणाले, पुत्रा, ज्या क्षणी तुला स्वतःहून अध्ययन करावंसं वाटलं त्याच क्षणापासून तुझ्या अध्ययनाला आरंभ झाला समज. आता नित्यनेमानं दिनचर्या आरंभ करू. द्वैपायनाचं बाल्य इतक्या त्वरेनं समाप्त व्हावं हे आचार्यांनाही क्लेशकारकच वाटत होतं. पण काय करणार काय, त्यांनाही त्यांचं कर्तव्य पूर्ण करायचं होतं. पराशरांनी त्यांना आपल्या पुत्राच्या जातकाबद्दल संपूर्ण कल्पना देऊन त्याच्याकरवी नियतीनं प्रचंड कार्य करवून घेणार आहे हे कथन केलं. विलंब होऊन चालणार नव्हता. त्याच्या आयुष्याचा क्षणोक्षण महत्त्वाचा होता.
गेल्या सप्ताहात काहीच केलं नाही याची खंत त्यांना होती. छात्रांच्या मनात जोवर स्वतःहून अध्ययनाची पिपासा उत्पन्न होत नाही तोवर त्यांची ग्रहणक्षमता पक्व झालेली नसते अशी त्यांची धारणा होती आणि त्यामुळेच त्यांनी द्वैपायनाला अध्ययनासाठी विवश केलं नव्हतं. सांप्रत त्या आत्तासुद्धा त्यांच्या मते इतके कठोर परिश्रम त्याला योग्य नव्हते. पण पराशरांनी कथन केलं होतं की द्वैपायन सामान्य नाही, तो अलौकिक बालक आहे, दैवी संपदेनं युक्त आहे. त्याचं अध्ययन त्वरित आरंभ करून शक्य त्या त्वरेनं समाप्त देखील व्हायला हवंय. द्वैपायनाबद्दल वाटणारं ममत्व आवरून कर्तव्य कठोर होऊन आचार्यांनी होमकुंड सज्ज करवलं. स्वस्ती वचन करून द्वैपायनाकडून अग्निकर्म करवलं. त्याच्या औपचारिक अध्ययनाला विधिवत प्रारंभ झाला. वातावरणात शब्द निनादू लागले. विश्वे यजत्रा अधिवोचतोतये त्रायध्वं नो दुरेवाया अभिहृतः सत्यया वो देवहूत्या हुवेन शृण्वतो देवा अवसे स्वस्तये. द्वैपायन आचार्यांच्या मागोमाग स्पष्ट उच्चार करू लागला. काही वेळातच आचार्यांनी अर्थकथन केला. द्वैपायना, हे भक्तरक्षक दुर्गती विमोचक देवगणांनो, कल्याणार्थ रक्षणार्थ आम्ही तुमचे स्तवन करतो अशी देवतांची प्रार्थना करून आपण आपला पाठ आरंभ करतोय. असा प्रतिदिन आपला क्रम असेल. आज आपण अध्ययनाला आरंभ केला. तू एखाद्या ज्येष्ठ बटूसोबत आश्रमातल्या ज्येष्ठ आचार्यांना प्रणाम करून आशीर्वाद प्राप्त करून घे. आचार्यांच्या आदेशानुसार द्वैपायन आचार्यांच्या ज्येष्ठ शिष्याला घेऊन, एका गुरुबंधूला घेऊन अन्य आचार्यांच्या कुटीत गेला. गुरुकुलातले सर्वच आचार्य त्याचं बालवय, तीव्र बुद्धी बघून विस्मित झाले होते. आता द्वैपायनाचा दिनक्रम निर्धारित झाला. अध्ययन निर्मित होऊ लागलं आणि त्याचप्रमाणे त्रिकाल संध्या, ध्यानधारणा, गुरुसेवा हेही अखंड सुरू झालं एखाद्या कठोर व्रताप्रमाणे. त्याच क्षणापासून आस्थागायत त्यानं अध्ययन आणि फक्त अध्ययनच केलं होतं. निमिष मात्र सुद्धा त्यातून ढळला नव्हता. अध्ययनाच्या विचारापासून तसूभरही चळला नव्हता. उद्या आता समावर्तन सोहळा झाला की त्याचे तात त्याला तपश्चर्येचं गुह्य कथन करणार होते आणि तो तपस्येसाठी प्रस्थान करणार होता. तपस्येच्या विचारानं उत्तेजित झालेला द्वैपायन जेव्हा विचारतंद्रीतून भानावर आला तेव्हा प्रातःकालची चाहूल लागून आश्रमातल्या नित्य हालचालींना आरंभ झाला होता. द्वैपायनाची पूर्ण रात्र विचारात व्यतीत झाली होती. शय्येवरून उठून प्रातस्मरण केल्यावर नदी तटावर गेला. कंबरभर जलात उतरून स्नान केलं. सूर्याला अर्घ देण्यासाठी हात जोडून नदीच्या पात्रात उभा राहिला. सूर्याला अर्घ्य देऊन नेत्र उघडले. सूर्याचं तेज डोळे दिपवत होतं.
डोळे बंद असून सूर्यकिरणांची तीव्रता त्याला जाणवत होती. तेजाच्या पुंचक्यावरून दृष्टी हलत नव्हती. कितीतरी वेळ मी अशीच बसले होते. दृष्टीपुढे एक तेजाचा पुंचका आहे. तेजानं डोळे दिपत आहेत. त्याच्या तेजानं त्यांना बांधून ठेवलंय. प्रयत्न करून बाजूला व्हायला हवं, उघडायला ते तयार नाहीत. माझ्या सभोवताली प्रकाशाला उधाण आलंय. प्रकाशानं भरलेल्या खोलीतच मी बसले, स्वतःभोवती प्रकाश गुंडाळून, त्यातच गुरफटून. त्याच प्रकाशात मी बघते, ऐकते, अनुभव घेते. एक एक दृश्य माझ्या सभोवती एक जणू काही फिरता रंगमंच आहे. तो सरकतो, हलतो, फिरतो. एका जागी स्थिर असलेल्या मला हे सगळं दाखवतो. आणि त्यावेळी मी मंचावर असते आणि नसतेही. म्हणजे मनानं असते, पण शरीरानं एक कुठल्या तरी सर्वदर्शी कोपऱ्यातून सगळं बघत असते. भानावर येते तेव्हा त्यावर विचार करते. गणिक व्यासांची कथा पुढे सरकते. कथेचे वेगवेगळे पैलू माझ्या मनात उकलतायत. याचं समाधान तर आहेच, पण त्याबरोबर त्याची उत्तुंगता मला पेलवेल का, हा प्रश्नसुद्धा दिवसेंदिवस अक्राळ विक्राळ होत चाललाय. मी चिंता करावी अशी परिस्थिती नाही, कारण जसजसं मी या लेखनात गुंतते, माझ्या मानसिक क्षमतांमध्ये वाढ होतीये. मला प्रतिदिन ब्राह्ममुहूर्तावर जाग येते. सगळ्या शक्ती कार्यक्षम असतात, जे मला ध्यानाला बसल्यावर अनुभवांचं स्पष्टीकरण आणि चित्तात विविध भाव जागृत होतात, दृश्यातले संवाद समजण्याची क्षमता देतात. अन्यथा कुठे मी आणि कुठे महर्षी वेदव्यासांसारख्या अत्यंत प्रतिभावान पुराण ऋषींच्या जीवनाची कथारूप अभिव्यक्ती. ब्राह्ममुहूर्तावर आपली आन्हिक आटपून द्वैपायन आचार्यांच्या कुटीत आला. तेव्हा आचार्य विश्वक्सेन आणि पिता पराशर त्याची प्रतीक्षाच करत होते. ये वत्सा. त्याचं अत्यंत प्रेमानं स्वागत करीत आचार्य म्हणाले, आज तुझा आपल्या आश्रमातला अंतिम दिवस. यापुढे तू स्वतःच आचार्य म्हणून कार्यरत असशील. आजचा समावर्तन समारोह झाला की तू पुढील कार्यासाठी योग्य आणि सक्षम ठरशील. तुझ्या प्रत्येक कार्याला समाजाची मान्यता असेल. यापुढे माझं कार्य काय असेल आचार्य? द्वैपायनानं विचारलं. सामान्यपणे समावर्तनानंतर गृहस्थाश्रमाचा स्वीकार हे ब्रह्मचारी व्यक्तीचं कार्य असतं. तुझी गोष्ट निराळी आहे, तू सामान्य बालक नाहीस. तुझ्या जन्माचं प्रयोजन वेगळं आहे. म्हणूनच तर तुझं संपूर्ण अध्ययन 5 संवत्सराच्या अल्पकाळात तू पूर्ण केलंस. या क्षणी तुझं जे वय आहे त्या वयात बटू ब्रह्मचर्याश्रमाचा आरंभ करतात आणि तत्पश्चात 12 वर्ष अध्ययन करतात. त्याच्यासाठी ते उचित आहे, पण तुझ्यासाठी नव्हे. आचार्य, आपण म्हणालात तसं तातसुद्धा मला म्हणाले होते या आश्रमात येण्यापूर्वी काल भोजनोपरांत.
गेली 5 वर्ष अध्ययन करत असताना देखील मला मी ध्यानस्थ बसलो की अनेकदा आतल्या आत ही जाणीव होत होती की मला काहीतरी विशेष करायचं आहे. कोणीतरी आतून मला सांगत होतं, तुझं लौकिक अध्ययन त्वरेनं पूर्ण कर, एक महत्त्वाचं कार्य तुझी प्रतीक्षा करत आहे, त्यासाठी त्वरा कर, समय व्यर्थ करू नकोस. या जाणीवेचा अर्थ मी आपल्याला विचारणारच होतो. आता आपण दोघेही ज्ञाते इथे उपस्थित आहात, तेव्हा कृपा करून मला यासंबंधी काही स्पष्ट करू शकाल का? द्वैपायनानं नम्रपणे पृच्छा केली. अवश्य पुत्रा, मी तुला कथन करतो, पराशर स्नेहसिक्त वाणीनं म्हणाले. वास्तविक यापूर्वीच तुला त्याची जाणीव होणं आवश्यक असलं तरी आपली गाठ प्रथमच पडतीये तुझ्या शैशवानंतर, आणि म्हणूनच ते मागे पडलं. त्यासाठी तुला एक कथा ज्ञात असणं आवश्यक आहे, ती तू ध्यानपूर्वक श्रवण कर. अशी सुरुवात करून पराशरांनी कथनास आरंभ केला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्रीकृष्णार्पणमस्तू.